महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या वतीने आज नांदेड येथे परिमंडळ स्तरीय मेळावा आयोजित केला होता. त्या मेळाव्याचं जो मेन उद्देश होता, एक महावितरण कंपनीच्या वतीने नांदेड परिमंडळामध्ये जी काही दहशत चाललेली होती, त्या संदर्भामध्ये महावितरण कंपनीचे मॅनेजमेंट प्लस संघटनांचे पदाधिकारी व सभासद यांच्यामध्ये जो दुरावा निर्माण झाला होता आणि विशेषतः मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेची भूमिका आहे, ही कंपनी टिकली तर आपण टिकूत, कारण ह्या तिन्ही कंपन्यांमध्ये मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या सभासदांची संख्या लक्षणीय आहे आणि विशेषतः बहुजन फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर काम करणारे या तिन्ही कंपन्यांमध्ये कर्मचारी आहेत. महापारेषणमध्ये आम्ही वर्किंग स्ट्रेंथच्या 34% मेंबरशिप संघटनेची आहे आणि विशेषतः आत्ता जी महावितरण कंपनीमधील जी क्लास 4ची भरती झाली, यामध्ये 5631 कर्मचाऱ्यांची भरती झाली होती, परंतु त्यातील 3700 कर्मचारी हे जॉईन झालेत आणि ह्या 3700 कर्मचाऱ्यांमध्ये जवळपास 3000 कर्मचारी हे SC, ST, VJNT मायनॉरिटीजचे आहेत. आणि ह्या कंपनीमध्ये भविष्यामध्ये आम्हाला सोल बार्गेनिंग संघटन करायचं आहे, मान्यताप्राप्त संघटन करायचं आहे, कारण ही कंपनी सध्याच्या परिस्थितीमध्ये एक रिस्ट्रक्चरिंग म्हणा किंवा पॅरलल लायसन्सी, देशामध्ये जो इंडियन इलेक्ट्रिसिटी ऍक्ट 2003 अन्वये हा कायदा ह्या देशामध्ये जर आला तर इथं जे काही धनदांडगे असतील, मग ते अंबानी असतील, अदानी असतील किंवा जे ज्यांच्याकडे पैसा आहे अशांच्या ताब्यामध्ये देण्याचं कटकारस्थान या शासनामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये चालू आहे. आणि म्हणून एक एक प्रयोग, स्मार्ट मीटर असेल, रिस्ट्रक्चरिंग असेल, रिस्ट्रक्चरिंगमध्ये सुद्धा आमची प्रमुख अशी मागणी आहे की मागासवर्गीयांचा जो 14,647 पदांचा अनुशेष तो भरला पाहिजे. ही भूमिकाने सातत्याने परवाच्या डायरेक्टर HR आणि डायरेक्टर टेक्निकलच्या संदर्भामध्ये मीटिंगमध्ये सुद्धा आम्ही त्या संदर्भात बोललो, कारण ही कंपनीचा महसूल अगोदरच्या काळामध्ये ज्यावेळेस 1960ला हे विद्युत मंडळ झालं, 60 ते 2005 पर्यंत या कंपनीकडे बघण्याचा दृष्टिकोन होता. वाडी तांडे असेल, ज्याला कनेक्शन पाहिजे असेल, वीज पाहिजे असेल, अशांना आपण 100% सबसिडीच्या माध्यमातून आपण कनेक्शन देत होतो. परंतु भविष्यामध्ये जर रिस्ट्रक्चरिंग झालं तर मागासवर्गीयांना ह्या कनेक्शन घेण्याच्या संदर्भामध्ये कोणत्याही फॅसिलिटीज राहणार नाहीत. सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत आता आपल्याला काही जे काही कनेक्शनला जो कोटेशनचा जो खर्च असतो तो मिनिमम कनेक्शनचा खर्च सुद्धा आपल्याला द्यावा लागतो. आणि भविष्यामध्ये या जे काही कनेक्शन्स आहेत ते एका धनदांडग्याकडे दिलं तर आपल्याला कनेक्शन सुद्धा मिळणार नाहीत, ही सुद्धा भीती निर्माण झाली. आणि बिलो पॉवर्टीमध्ये सुद्धा जे टॅरिफ आहे त्या टॅरिफच्या संदर्भामध्ये ती म्हणजे अत्यंत कमी दरामध्ये आपल्याला वीज उपलब्ध होऊ शकते. परंतु एखादा कोणताही प्रायव्हेट सेक्टरमधील जर माणूस जर आला तर तो त्याचा नफ्याचं बघेल, याच्याकडे सोशल ॲस्पेक्ट म्हणून बघणार नाही. ही भूमिका सुद्धा मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेने मागे आम्ही ज्यावेळेस नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही 10,000 कर्मचारी SC, ST, VJNT, मायनॉरिटीच्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं, त्यावेळेसचे सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील किंवा ऊर्जा मंत्री फडणवीस साहेब असतील, त्यांनी आम्हाला त्यावेळेस तात्काळ सांगितलं होतं की भविष्यामध्ये पॅरलल लायसन्सी करणार नाहीत. कारण आता एक जर उदाहरण पाहिलं सध्याला की आपण जिओचं मोबाईलचं कार्ड घेत होतो. जिओने अगोदर 5-6 महिने, एक वर्षभर आपल्याला कनेक्शन हे फ्री दिलं, पण नंतरच्या कालखंडामध्ये 500 रुपये, 700 रुपये, 900 रुपये अशा मोठ्या प्रमाणामध्ये पैसे घेण्याच्या संदर्भामध्ये सुरुवात केली. तसाच प्रकार म्हणजे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर महावितरण किंवा शासनाचं असताना त्यांनी आता पॅरलल लायसन्सी जर कायदा आला तर भविष्यामध्ये इंडस्ट्रीयल सेक्टर कनेक्शनच्या दृष्टिकोनातून ते घेऊ शकतात. आणि आता भविष्यामध्ये आपण बघतायत की सोलरच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपण सोलरची सबसिडी
नांदेड परिमंडळाचे जे काही सभासद आहेत आणि प्रशासन याच्यामध्ये तणावाचं वातावरण वाढत चाललेलं होतं. कर्मचारी कर्मचारी अतिशय भयभीत झाले होते. त्यांना पाठबळ मिळण्यासाठी आणि समन्वय, प्रशासन आणि कर्मचाऱ्यांमध्ये समन्वय जोडण्याच्या दृष्टीने हा मेळावा आयोजित केला होता. त्यासाठी आमच्या संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर संजय घोडके साहेब उद्घाटन करण्यासाठी होते. आपले कार्यकारी संचालक औंढेकर यांनी अतिशय पद्धतशीर मार्गदर्शन केलं आणि अपेक्षेपेक्षाही मेळावा यशस्वी झाला. यामुळे एक प्रत्येक सभासदामध्ये चैतन्य निर्माण झालंय, ऊर्जा मिळाली आणि यापुढे संघटन अतिशय व्यापक होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर लढणारी ही एकमेव संघटना असल्यामुळे यापुढे भविष्य फक्त मागासवर्गीय संघटनेलाच आहे.